साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे दहा बारा पंधरा एकवीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, तेहतीस डिमार्क तीनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस बेचाळीस रुपये डीमार्क तीनशे दहा वीस तीस पस्तीस रुपये, छत्तीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये डबल बी तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये डीमार्क्या तीनशे दहा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये कर आर मार्क्या दोनशे पन्नास तीनशे दहा वीस पंचवीस रुपये, तीस रुपये डीमार्क्या तीनशे दहा वीस तीस चाळीस एकावन्न रुपये डबल बी दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे अकरा पंधरा रुपये एम आरच्या तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास पंचावन्न रुपये डबल बी तीनशे रुपये, अकरा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस छत्तीस अडतीस रुपये आर मार्क्या दोनशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न याला एक थोडं इकडे
लागली एखादी बारा कोणत्या गावी.
दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये नंबरच्या तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये, सदतीस अडतीस रुपये डी मार्क्या तीनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस रुपये आर मार्क्या दोनशे तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस तेहतीस रुपये डी मार्क्या तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस बत्तीस पस्तीस रुपये डी मार्क्या तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस तेहतीस रुपये डी मार्क्या तीनशे रुपये. एक दोन तीन चार पाच दहा अकरा बारा पंधरा अठरा पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस रुपये नंबर एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये. तीनशे एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये. तीनशे पन्नास साठ रुपये. तीनशे दहा वीस तीस चाळीस एकावन्न रुपये. ठीक आहे काय पण तीनशे रुपये. दहा वीस तीस पस्तीस रुपये. तीनशे पस्तीस डबल बी. तीनशे दहा वीस तीस चाळीस एकावन्न रुपये पंचावन्न रुपये डबल बी. तीनशे रुपये. दहा वीस तीस चाळीस एकावन्न रुपये डबल बी. तीनशे रुपये. दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस रुपये डिमार्किया. तीनशे रुपये. दहा अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये डिमार्किया. तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये आर मार्किया. तीनशे दहा वीस तीस पस्तीस छत्तीस रुपये सदतीस अडतीस चाळीस रुपये डबल बी. तीनशे अकरा बारा पंधरा एकवीस पंचवीस तीस पस्तीस रुपये छत्तीस रुपये सदतीस रुपये डिमार्किया. तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस रुपये डिमार्किया. तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये आर मार्किया. तीनशे रुपये. दहा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस छत्तीस अडतीस रुपये आर मार्किया. तीनशे रुपये. पाच दहा अकरा बारा पंधरा एकवीस पंचवीस तीस बत्तीस रुपये तेहतीस रुपये डबल रुपये तीनशे तेहतीस रुपये. तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस चाळीस आर.
या रे पुढे.
तीनशे चाळीस रुपये आर.
पाहू ना, थांबा.
तीनशे चाळीस रुपये आर केअर.
मला म्हणत तरी.
दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, तीनशे अकरा, बारा, पंधरा, पंचवीस, तीस, डबल ए. तीनशे अकरा, बारा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस रुपये बी. तीनशे अकरा, बारा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस रुपये. तीनशे पस्तीस, छत्तीस रुपये, तीनशे छत्तीस रुपये आर मार्क्या. तीनशे अकरा, बारा, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस रुपये आर मार्क्या. तीनशे साठ रुपये डबल बी. तीनशे एक्कावन्न रुपये डबल बी.